बिल्डर गेले उडत, त्यांच्याशी आपलं काही देणं घेणं नाहीये. पालिकेला जो पैसा मिळतो नागरिकांच्या टॅक्समधून मिळतो. मग एफआरचे अधिकारी करतात काय? पालिकेचे अधिकारी करतात काय? त्यांना सामान्य नागरिकाची काळजी नाही आहे का? फक्त बिल्डरची काळजी काळजी आहे? बिल्डर काय जावई आहेत त्यांचे? सामान्य नागरिक टॅक्स भरतात ना, टॅक्सवर तर पालिका चालते. तुमचे पगार येतात ते टॅक्सच्याच पैशातून येतात. मग बिल्डरला फेवर का? त्याला प्राथमिकता का? प्राथमिकता ही सामान्य नागरिकाला मिळायला पाहिजे. नमस्कार मित्रांनो, आता मी घणसोलीमधील पाम बीच रोडवर आहे. ह्याच पाम बीच रोडवर बद्दल मला कन्सर्न होता, म्हणजे हा आधी बनवला गेला सेक्टर अकराचा रस्ता बनवायच्या आधी कोणासाठी बनवला गेला तर तो बिल्डरांसाठी बनवला गेला. जसा हा रस्ता तयार झाला तसं इकडे बिल्डरचं कन्स्ट्रक्शन सुरू झालं. आता तुम्हाला या रस्त्याची गंमत दाखवतो मी, बघा हे ते कन्स्ट्रक्शन आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, इकडे काम चालू आहे कन्स्ट्रक्शनचं. जसा हा पाम बीच रोड बनला, अगदी ते सिवर लाईनचं तुम्ही बघू शकता, फुटपाथचं वगैरे सगळं काम करून झालेलं आहे. हा मोठा पट्टा आहे फार, अगदी कोपरखैरणेच्या नाक्यापर्यंत जातो. इकडे पालिकेने सिवर लाईनचं वगैरे सगळं काम पटापट केलं का तर यांच्यासाठी. आणि सेक्टर अकराचं रोड, अकराच्या रोडचं अजूनही सिवरचं काम चालू आहे, फुटपाथचं तोडून तो परत बनवला जातोय. हे इकडे कन्स्ट्रक्शन चालू आहे आणि रस्ता बघा कसा घाण करून ठेवलेला आहे. यांच्या चिखलाच्या गाड्या इकडून जातात आणि रस्त्याची पूर्ण वाट लावून ठेवलेली आहे. सामान्य माणसाने थुंकला किंवा काही केलं तर त्याला लगेच दंड बसतो, पण बिल्डरला काय केलं जातं? बिल्डरसाठी रेड कार्पेट टाकला जातो की बाबा तुम्ही या, तुमच्यासाठी आम्ही रस्ता पहिल्यांदा बनवतो, तुम्ही या, कन्स्ट्रक्शन करा, घाण करा, काही हरकत नाही आहे. फक्त सामान्य नागरिकांनी घाण करता कामा नये, त्यांनी व्यवस्थित नियमामध्ये राहायला पाहिजे. तर तुम्ही रस्त्याची बघा काय वाट लागलेली आहे. ते सामान्य नागरिकासाठी खूप मोठे त्रास होणार आहेत. बिल्डर इकडून जाणार आहेत का टू व्हीलरवरून? बिल्डर नाही जाणार टू व्हीलर व्हीलरवरून. बिल्डर आपल्या बीएमडब्ल्यू किंवा मर्सिडीजमधून जाणार, त्याला काही प्रॉब्लेम नाही या गोष्टीचा. त्रास कोणाला होणार आहे? सामान्य नागरिकाला. मग पालिका याच्यासाठी काय करते? खरं तर ह्या बिल्डरला पालिकेने मजबूत दंड मारला पाहिजे आणि ही पूर्ण साफसफाई करून घ्यायला पाहिजे. आता बघूया तुम्ही काय होईल ते.
तो तिकडचा पण दाखव.
हा हा रस्ता आहे. आता तुम्हाला मी सेक्टर अकराचा रस्ता दाखवतो. हा तर छान बनवलेला आहे पाम बीच रोड पालिकेने अथक परिश्रम करून. आता तुम्हाला सेक्टर अकराचा सुद्धा रस्ता दाखवतो. आपण इकडूनच जायचं आहे, काय फार नाही, इकडून जवळ सेक्टर अकराचा रस्ता आहे. हे बघा, हे फुटपाथ वगैरे हे काहीच नव्हतं इकडे. तुम्हाला दिसत असेल गाड्या गाड्यांच्या पलीकडे हे फुटपाथ पालिकेने लगेच बांधून घेतलेले आहेत, काही म्हणजे वेळ न लावता. हे बघा, इकडेही कन्स्ट्रक्शन चालू आहे, त्याच त्याच बिल्डरचं कन्स्ट्रक्शन चालू आहे.
हा एक कॉन्क्रीटचा रोड बनवला गेला, बहुतेक त्यांच्यासाठीच बनवला गेला असेल, कारण हा मुख्य रहदारीचा रस्ता नाही आहे मित्रांनो. आता ह्या रस्त्यानंतर तुम्हाला सेक्टर अकराचा रस्ता दाखवतो मी, जो मी आधीच्या व्हिडिओमध्ये पण घेतला होता, आताच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला दाखवतो. तर हा बघा, हा सेक्टर अकराचा हा घाणेरडा असा रस्ता. याची वाट लागली ही दोन तीन वर्षांपासून लागलेली आहे. दोनशे दोन तीन वर्षापासून याची वाईट अवस्था आहे मित्रांनो. नागरिकांना खूप त्रास होतो. आणि जेव्हा आता हे पाऊस आहे त्याच्यामुळे इकडे चिखल आहे, खड्डे आहेत. जेव्हा ऊन पडतं तेव्हा इकडे धूळ नुसती उडत असते. मोठ्या मोठ्या बसेस जातात, त्या धूळ उडत जातात. आणि इकडून येणारी जाणारी मुलं कोण असतात, लोक कोण असतात, सामान्य नागरिक असतात, शाळेतली मुलं असतात, त्यांना ते धूळ श्वासामध्ये घेत जावं लागतं आणि याचा दीर्घ परिणाम जर त्यांच्या आरोग्यावर होऊ शकतो. असं दोन तीन वर्षापासून हेच चालू आहे. तर आणि तुम्ही बघू शकता की पालिकेने बघा इकडे जे काम केलेलं आहे फुटपाथचं ते असंच राहिलेलं आहे. हे कधी इकडे तुम्ही बघू शकता ते मेघमल्हार संकुलाच्या जवळ इकडे खोदून ठेवलेलं आहे, काम काहीच नाही चालू, फक्त खोदून ठेवलेलं आहे. मग तिकडे जर का होऊ शकतात कामं तर त्याच गतीने इकडे का नाही होऊ शकत? बरं, तो पाम बीचचा रोड आहे तो चांगल्या स्थितीत होता, डांबरी रोड आहे, असं काय नाही की त्याची फार वाट लागली होती आणि फार वाईट अवस्था होती. खूप चांगल्या स्थितीत होता, त्याला हात लावायची गरज नव्हती. प्रायोरिटीवर ही कामं करून घ्यायला पाहिजे. हे बघा पालिकेने खोदून ठेवले, इकडे आहे कोणी नाही, नुसतं खोदलंय, पत्रे लावलेत आणि तसंच सोडून दिलेलं आहे. तर माझी अपेक्षा होती की ह्या रस्त्याचं काम पालिकेने प्राथमिकतेने करायला पाहिजे होतं. पहिल्यांदा ह्या रस्त्याचं कॉन्क्रिटेशन कॉन्क्रिटायझेशन कंप्लीट करायला पाहिजे होतं, पण तसं न करता बिल्डरांसाठी त्या रस्त्याचं केलेलं. हा एक बिल्डर आहे, पुढे अजून एक बिल्डर आहे. तर हे मला अजिबात आवडलेलं नाहीये पालिकेचं काम. मी आशा करतो की ह्या वर्षाच्या शेवटपर्यंत, अखेरपर्यंत ह्या रस्त्याचं, सेक्टर अकराच्या या रस्त्याचं, पाटील रोडचं कॉन्क्रिटायझेशन कंप्लीट झालं पाहिजे. हे बघा इकडेही काम चालू आहे, तुम्ही बघू शकता. मग एफ आरचे अधिकारी करतात काय, पालिकेचे अधिकारी करतात काय? त्यांना सामान्य नागरिकाची काळजी नाही आहे का? फक्त बिल्डरची काळजी काळजी आहे? बिल्डर काय जावई आहेत त्यांचे? सामान्य नागरिक टॅक्स भरतात ना, टॅक्सवर तर पालिका चालते, तुमचे पगार येतात ते टॅक्सच्याच पैशातून येतात. मग बिल्डरला फेवर का, त्याला प्राथमिकता का? प्राथमिकता ही सामान्य नागरिकाला मिळायला पाहिजे. हे बघा रस्ते कसे आहेत ते, हे खड्डे. गणपतीच्या दरम्यान आयुक्तांनी सांगितलं होतं की सर्व रस्ते खड्डेमुक्त झाले पाहिजे. इकडे काही लक्ष दिलं नाही, जसं आहे तसं सोडून दिलेलं आहे, खड्ड्यात जा म्हटलंय. गणपती काय, गणपती गेले, नवरात्र सुरू झाली, नवरात्रीमध्ये हीच अवस्था. कल्पना आहे पावसाळ्यामध्ये पालिका कॉन्क्रिटायझेशन करत नाही, पण इकडे काहीतरी दुरुस्ती करायला, उद्या याच्यात इकडे अपघात झाले त्याची जबाबदारी कोण घेणार? ती पालिकेचीच असणार. मग नुकसान सामान्य माणसाचं होतं, बाकी कोणाचं होत नाही. तर अपेक्षा ही आहे की हे लवकरात लवकर हा रस्ता पूर्ण करण्यात यावा आणि ह्या रस्त्या असं अशा प्रकारे नागरिकांना प्राथमिकता दिली पाहिजे, बिल्डरांना प्राथमिकता नाही दिली पाहिजे पालिकेने.
आता तुम्हाला जो दुसरा बिल्डर आहे, हे बघा, ही ही कामं लगेच चालू झालेली आहेत, तुम्हाला दिसेल इकडे. हा एक दुसरा बिल्डर आहे, त्याच रस्त्यावर आहे, पाम बीच रोडवर. बघा, खूप मोठा जागा जागेवर काम चालू आहे आणि पालिकेने बघा पूर्ण गटाराची वगैरे व्यवस्था, फुटपाथची व्यवस्था इकडे केलेली आहे. काय गरज होती हे करायची? सर्व सर्वाधिक प्राथम्य प्राथमिकता आहे ती नागरिकांना द्यायला पाहिजे, प्रायोरिटी नागरिकांना द्यायला पाहिजे होती. यांना प्रायोरिटी द्यायची काय गरज आहे? तुम्हाला परत दाखवतो, हे ते बिल्डर आहे, याच्या पुढेही काम चालू आहे. इकडे एक अजून एक बिल्डर आहे बघा, हे याचं काम चालू आहे. जसा हा पाम बीचचा रोड झाला तसं हे काम लगेच सुरू झालेलं आहे. घाण ह्यांनी पण रस्त्यावर केलेली आहे. बघा, हा कॉन्क्रीटचा रस्ता आहे, तुम्हाला दिसू शकेल कशी घाण करून ठेवलेली आहे. आता ही घाण जेव्हा उद्या सुकेल तेव्हा इकडे सगळी खडी होणार आणि तुम्ही बघता टू व्हीलरवाले सगळे चाललेले आहेत. उद्या एखादा टू व्हीलरवाला जर का ह्याच्यातून जाईल तर तो आरामात सडकून सरकून पडू शकतो, दुखापत होऊ शकते. कोण जबाबदारी घेणार? बिल्डर घेणार आहे का इकडचा ह्याची जबाबदारी? बिल्डर येणार त्याच्या बीएमडब्ल्यू मध्ये, मर्सिडीज मध्ये, त्याला काही फरक पडत नाही सामान्य नागरिकाचं काय होतंय. आणि ज्या प्रकारे पालिकेचे अधिकारी वागतात त्याच्याप्रमाणे त्यांनाही काही फरक पडत नाही असं वाटतं. हे बघा, घाण बघा कशी करून ठेवलेली आहे. या बिल्डरला सुद्धा पालिकेने दंड करायला पाहिजे आणि त्या दंडाची रक्कम वसूल करून हा रस्ता नंतर साफ करायला पाहिजे, नाहीतर हा नागरिकांसाठी त्रासाचाच विषय राहणार आहे. तुम्ही बघू शकता, आणि पूर्ण घाण त्या ब्रिज पर्यंत पुढे पुढेपर्यंत गेलेली आहे. तर माझी आयुक्त साहेबांना विनंती आहे की तुम्ही जेव्हा केव्हा ही रस्त्याची कामं करता तेव्हा नागरिकांना पहिल्यांदा प्राधान्य द्या. बिल्डर गेले उडत, त्यांच्याशी आपलं काही देणं घेणं नाहीये. पालिकेला जो पैसा मिळतो नागरिकांच्या टॅक्समधून मिळतो, बिल्डरांच्या बिल्डर बिल्ड बिल्डिंग बनवतात म्हणून नाही मिळत. तर प्राथमिकता नागरिकांना दिली पाहिजे आहे. जेव्हा कुठे रस्ते केले जातात तेव्हा पहिल्यांदा प्राथमिकता ही नागरिकांना दिली पाहिजे. त्यांच्यासाठी आवश्यक रस्ते ते पहिल्यांदा केले पाहिजे, बिल्डरांसाठी नंतर करा सगळं झाल्यावरती. धन्यवाद.
भल्या भल्याची उडवी दैना, भल्या भल्याची उडवी दैना, भूमिपुत्रांची आगरी सेना.